प्रत्येक कुटुंब निर्व्यसनी झालं पाहिजे, एवढी व्यासपीठाची इच्छा आहे. बस, तुमच्या घरामध्ये दोन गोष्टी पाहिजेत महाराज. एक, तुमचं घर निर्व्यसनी पाहिजे आणि दुसरं, तुमचं घर उद्योगी पाहिजे आणि तिसरं अत्यंत महत्त्वाचं, तुमच्या घरातील सगळ्यांच्या मुखामध्ये परमेश्वराचं नाव पाहिजे. बस, ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील ना, तर तुम्ही सुखी आहे महाराज. पहिली गोष्ट, निर्व्यसनी जीवन. कधी नच घडते व्यसनाधीनता. भाग्यवान आहेत जे माणसं निर्व्यसनी आहेत, त्यांना व्यसन लागलंच नाही, ते परम भाग्यवान आहेत. समजून चला, आपल्याला व्यसन नाही, आपण परम भाग्यशाली आहोत. आणि आमच्या घरामध्ये उद्योग आहे, उद्योग करा. आज उद्योगाची गरज आहे. आणि देवाचं भजन करा. आणि दुसऱ्या चार महत्त्वाच्या गोष्टी आज सांगतो, शेवटचा दिवस आहे. तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये भगवद्गीता असली पाहिजे. जेवढी मंडळी ऐकून राहिले ना, भगवद्गीता आमचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. आमच्या घरामध्ये माऊली ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे, प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. आमच्या प्रत्येकाच्या घरात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची तुकाराम गाथा असलीच पाहिजे. आणि आमच्या घरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता असली पाहिजे. बस, हे चार ग्रंथ तुमच्या घरात असले ना, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. पहिली भगवद्गीता, दुसरी ज्ञानेश्वरी, तिसरी तुकाराम गाथा आणि चौथी ग्रामगीता. आता या दोन ग्रंथांचा मेळ करावा लागते महाराज. परमार्थ आणि समाज सुधारणा एकत्रित आली की गाव नंदनवन होऊन जाईल. बस, सार्थक होऊन जाईल आमचं. 39 वर्षापासून आम्ही कथा करून राहिलो, सार्थक होऊन जाईल तुमच्या सगळ्यांच्या जीवनाचं. ताकद आहे महाराज संतांच्या ग्रंथामध्ये. स्त्रिया मुले होतील आदर्श पूर्ण, हा ग्रंथ होता घरी पठन, ग्राम होई वैकुंठ भुवन. काय महाराज शब्द आहे, तुकड्या म्हणे. भेकारी भिकारी गावी राहीना, सत्तेची बंधने नुरतील कोणा, सर्वच शिकतील शहाणपणा गावी अमुच्या. सगळंच आहे महाराज. ग्रामगीतेतील उद्योग चिंतन, जो कोणी करेल मन लावून, त्याच्या घरी धनधान्य पूर्ण येईल म्हणून समजावे. कशाचीच कमी पडणार नाही घरामध्ये. लक्ष्मी नांदायला लागेल गावागावात. उदाहरण आहेत, ज्या ज्या माणसांनी संतांच्या समोर माथा टेकवला, संतांचे ग्रंथ घरात आणले, त्याचं वाचन सुरू केलं आणि जीवनामध्ये जगणं सुरू केलं, महाराज, लक्ष्मी तुमच्या दारातून जाणार नाही. गरिबी श्रीमंतीमध्ये परिवर्तित होऊन जाईल. आज कथाच आहे ना सुदाम्याची. सुदाम्याला गरिबी का आली? मुद्दाम नाही गरिबी आली आहे, कारण आहे, असताना देवाला दिलं नाही. गुरुकुलात शिकत असताना त्या गुरुमायनं थोडेसे चणे दिले होते भाजून, आणि बाबा भूक लागली तर दोघ जण खाऊन घे जा. जे ज्याच्या करता दिलं त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे. आणि ते जर पोचलं नाही, तुम्ही जर मध्ये दाबलं ना, हे दारिद्र्याचं लक्षण आहे, लक्षात घे जा. हे राजकीय लोक भ्रष्टाचार करतात, हजारो रुपये खाऊन टाकतात, आज श्रीमंत आहेत, पण चिंता करू नका, पुढच्या पिढ्या दुखी आहेत. ज्याच्या बापानं बेईमानीनं पैसा कमावला त्याची लेकरं भिकेला लागले आहेत. हा आमच्या देशाचा इतिहास आहे. आणि गरीब माणसं कष्टानं श्रीमंत होताना आम्ही रोज पाहून राहिलो. हे खोटं नाही महाराज. मोठी मोठी माणसं गरिबीला येऊन पोचले आणि गरीब कष्टानं श्रीमंत झाले. हा काळ कष्टाळू लोकांचा आहे. असा विचार करू नका की बैमाने श्रीमंत झाले म्हणून फार मजा भोगत असतील. नाही नाही, आज मजा आहे, उद्या मात्र सजा आहे. दुनिया में मौज बुरी है. हा, म्हणून इमानदारीनं जीवन जगा, तुमचं जीवन सुखी, समृद्धी आणि समाधानी. पण संतांच्या तत्वज्ञानाशिवाय होऊ शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये जेवढे ग्रंथ, जेवढे संत, जेवढे पंथ आहेत, तेवढे कुठंच नाहीत. मग एवढे पंथ, एवढा मोठा कीर्तनाचा गजर, हरिपाठ, काकडा, प्रार्थना, गाथा पारायण, रोज भागवत कथा, हा एवढा सत्संग असून जर तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होत नसेल तर पुनर्जन्म का पाप. तुमचं मन जर काहीतरी चांगलं वागण्याकरता तयार होत नसेल ना, याचं कारण काय आहे? हे पहा, मी जरा स्पष्ट बोलतो. संतांची पूजन केल्यानं काही फारसं, म्हणजे याचा अर्थ संतांची पूजा करू नये असं म्हणत नाही, पूजा करावी, संत पूजनीयच आहेत. पण संतन को पूजो नहीं बात सुनो, पैरों पर झुको नहीं अमल करो. तुम्ही सगळे माझ्या पाया पडता, भागवत संपलं की गर्दी होते, पडा ना, काही हरकत नाही, पण नुसतं पायाच पडणं चालू आहे. मी काय सांगतो या विचाराकडे जर तुमचं लक्ष नसेल ना, तुमचं पाया पडणं हे ढोंग आहे. न होत गुरुची पूजा गुरुस गंध लावोनिया, न होत गुरुची पूजा गुरुस माळ वाहोनिया. पूजा गुरुची होत असे वचनी त्यांची भावना, आणि तसेच जगी वागणे जरी प्राण जाई क्षणा. संत सांगतील ते जर तुम्ही ऐकत नसाल आणि किती पूजा करत असाल, संत तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. समजा तुमचा मुलगा, तुम्ही ज्याला जन्म दिला, तो तुमची रोज पूजा करते. मातृ पितृ देवता आहे, आई वडील माझे देव आहे, रोज पूजा करते तुमची रोज, आणि तुम्ही जे सांगता ते अजिबात ऐकत नाही. तुम्ही काय चांगलं म्हणसान का पोराला? दारू पिते, मांस खाते, ऐकत नाही, कोणतंच काम ऐकत नाही, घरी कामान पैसा कमावत नाही, निरा फिरते आणि तुमची रोज पूजा करते. तुम्ही तुमच्या पोराला चांगलं म्हणसाल काय? नाही आहे. हा व्यवहारात जसं समजते ना, तसं देव सुद्धा तुम्हाला चांगलं म्हणणार नाही, तुमच्यावर प्रेम करणार नाही. अहो, देवाच्या दारात जाणारे भक्त मोठे नसतात, ज्यांच्या द्वारापर्यंत देव येऊन पोचला ते भक्त मोठे असतात. विदुर महाराजांकरता देव गेला होता महाराज, जनाबाई करता देव गेला होता, गोरोबा करता देव आला होता, सावतोबाच्या शेतात आला होता. तुमच्या आमच्यामध्ये सुद्धा देव त्याच वेळेस येईल ज्या वेळेस आम्ही त्याप्रमाणे वागू. म्हणून कृष्ण परमेश्वराच्या या दिव्य भक्तीमध्ये आमचं जीवन न्हावून निघालं पाहिजे, मनापासून ते नामस्मरण घडलं पाहिजे, तर जीवनामध्ये परमशांती, परम अनुभूती तुम्हा आम्हाला येईल. काय रंगलं पाहिजे? मन रंगलं पाहिजे. मन रंगले हरिनामी, मन रंगले हरिनामी, आ मन रंगले हरिनामी, मन रंगले हरिनामी.
मन रंगले हरिनामी, मन रंगले हरिनामी, मन रंगले हरिनामी.